वनमजुरांचा न्यायासाठी लढा, 16 महिन्यांची थकीत मजुरी मिळवण्यासाठी पुसद येथे आमरण उपोषण सुरू. प्रतिनिधी. गेल्या 8 दिवसांपासून पुसद तालुका उपवन विभाग कार्यालयासमोर खंडाळा हद्दीतील वनमजुरांनी त्यांच्या थकीत मजुरीच्या प्रश्नावर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. हे उपोषण मागील 8 दिवसांपासून सुरू असूनही प्रशासनाकडून अद्याप कोणतीही ठोस भूमिका घेण्यात आलेली नाही. वनमजुरांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या 16 महिन्यांपासून त्यांना मजुरीचे पैसे मिळालेले नाहीत. या संदर्भात त्यांनी वारंवार संबंधित अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा केला, मात्र वनविभागाकडून टाळाटाळ, जबाबदारी ढकलण्याचे प्रकार सुरू आहेत. मजुरांचे म्हणणे आहे की वरिष्ठांकडून निधी कार्यालयात आला होता, मात्र पुसद वन विभागाने तो निधी काही नातेवाईकांच्या खात्यात वर्ग करून लंपास केला, असा गंभीर आरोप मजुरांनी केला आहे. त्यामुळे प्रामाणिकपणे काम केलेल्या शेकडो मजुरांना आज आर्थिक संकटांचा सामना करावा लागत आहे. या आंदोलनात काही स्थानिक संघटनांनी व सामाजिक कार्यकर्त्यांनी 2 मिनिटांची भेट देऊन उपोषणाला प्रतिकात्मक पाठिंबा दर्शवला. मात्र अद्याप कोणताही प्रशासनिक अधिकारी घटनास्थळी पोहोचलेला नाही किंवा तोडगा काढण्यासाठी पुढाकार घेतलेला नाही. मजुरांच्या कुटुंबियांचे हाल होत असून त्यांच्या मुलांच्या शिक्षणापासून ते घरगुती खर्चापर्यंत सर्व काही अडचणीत आले आहे. मजुरांनी इशारा दिला आहे की जर लवकरच त्यांच्या मजुरीचा प्रश्न सुटला नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल आणि याची संपूर्ण जबाबदारी वनविभागाची राहील. स्थानिक नागरिक आणि सामाजिक संघटनांकडून प्रशासनाला आवाहन, वनमजुरांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करणे म्हणजे कामगार वर्गाचा अपमान असून लवकरात लवकर त्यांचे हक्काचे पैसे देऊन न्याय मिळवून द्यावा, असे आवाहन नागरिकांनी केले आहे. Maharashtra Police News 24साठी पुसद, यवतमाळ प्रतिनिधी.
नमस्कार, Maharashtra Police News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेला वन विभागाच्या ऑफिस कार्यालयासमोर आपल्या
खंडाळा वर्तुळ.
खंडाळाचे काही आपले शेतमजूर आहेत, ज्यांनी 1/4 पासून 24 मध्ये जे काम केलं होतं वन विभागाच्या कार्यालयामध्ये की तुमच्या ऑफिस
खंडाळा वर्तुळमधील खंडाळा नाक्यावरील चेकपोस्ट नाक्यावरील वन कामगार रोजंदारी मजूर.
ते या मजुरांचे काही एका वर्षापासून 16 महिन्यापासून जे थकीत पैसे बाकी आहेत हे वन विभाग अधिकारी व वरिष्ठ अधिकारी देण्यास टाळाटाळी करत आहे व काही अडचणीमुळे, तांत्रिक अडचणीमुळे किंवा सरकारजवळ पैसा वगैरे नसेल त्या हिशोबाने यांनी टाळाटाळी करत आहे. तर आपण त्यांना सविस्तर भेटायला आलो आणि विचारपूस करायला आलो. तर तुम्ही ते इथं काय काम केलं होतं?
आम्ही ते खंडाळा वर्तुळमधील चेकपोस्ट नाका, एक खंडाळा, एक जवळी आणि येलदरी या नाक्यावर कसं असतं की एक वनरक्षक, एक वनपाल, एक वनमजूर तिथं रात्रीला गस्तीवर असतात. चेकपोस्ट नाक्यावर जे वाहन काही चालले तर त्या वाहनामध्ये काही सामान माल जात आहे का हे चेकपोस्ट नाक्यावर ते वाहनाची तपासणी करून त्या वाहनाचा गाडी नंबर लिहायचा, ड्रायव्हरचं नाव लिहायचं आणि कुठून आले, कुठं चालले. तर असं मी 1999पासून त्याच कामामध्ये आहे. तर आम्हाला आतापर्यंत कोणत्याही निधीला अडथळा आला नाही व कोणत्याही पेमेंटला कोणाची तक्रार आली नाही.
पण 1/4/2024 पासून तर 1/8/2025 पर्यंत अद्याप आम्हाला 16 महिन्याचा कोणताही पगार, एकही रुपया निधी आम्हाला मिळाला नाही. त्याकरिता आम्ही 6 महिन्यापासून निवेदन वारंवार देऊन आम्हाला टाळाटाळ करत आहेत. यायचं सांगणं येण्यात आहे की बुवा कलेक्टर ऑफिसमधून DBTचा पैसा काय आला नाही पुसदला, पण DBTचा पैसा कलेक्टर ऑफिसमधून पुसदला येऊन ते परस्पर दुसरीकडे खर्च करण्यात आला. जे इमानदारीने रोजंदारी मजूर, वनमजूर काम करतात त्या वनमजुराच्या 2 दिवाळ्या अंधारामध्ये करण्यात आल्या. त्याच्या लेकराबाळाच्या शिक्षणाची दशा होत आहे, सगळं काय होत आहे. याच्याकडे शासनानं लक्ष देऊन जो कठोर अधिकारी आहे त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. या शासनाचे 2 कर्मचारी आहेत की 3 कर्मचारी आहेत हे निदर्शनात आल्याच्या नंतर त्याच्यावर कठोर काही निलंबनाची कारवाई तात्काळ करण्यात यावी, हीच आमची सूचना आहे. आणि दुसरी मेन गोष्ट, आमचे जे पैसे राहिलेले आहेत ते 16 महिन्याचे पैसे शासनानं काळजी करून आमच्या लेकराबाळाचा जीवन प्रवास करण्यासाठी देण्यात यावा.
जेणे जितके थकीत बाकी झाले त्याला काही तुम्हाला व्याजदर वगैरे बँकेच्या नियमानं, शासनाच्या नियमानं जे तुमचे काम ते त्यानंतर या प्रक्रियेसाठी जे काही तुम्हाला खर्च लागला येण्या जाण्यास, निवेदन देण्यास, कुठं यवतमाळला जाण्यास, ते बी पाहिजे वसुलीत की निव्वळ कामाची?
नाही, ती नसली तरी चालते, पण आमच्या जे मेहनतीचे जे पैसे आहेत ते हे आम्हाला आमच्या मेहनतीचे पैसे आमच्या कुटुंबाला जगवण्यासाठी लागतील.
बरं, या संदर्भामध्ये तुम्ही त्यांना माहितीचा अधिकार नाही दिला, अर्ज वगैरे काही दिला?
त्याला अर्ज वगैरे सगळे दिले, अर्ज दिले, आम्ही वारंवार अर्ज दिले. 5व्या महिने मे महिन्यापासून आजपर्यंत आम्हाला 6 महिने झाले. आम्ही वारंवार त्याला निवेदन देऊन कंटाळलो. हा आमचा शेवटचा टोक आला.
अच्छा.
प्रत्यक्ष त्याला भेटलो तरी की वारंवार येऊ द्या पैसे, येऊ द्या पैसे म्हणतात. पण हा जो DBTचा जो निधी आहे हा फेब्रुवारी महिन्यामध्ये दुसऱ्या महिन्यामध्ये DBTचा निधी आला आणि मार्चमध्ये सगळ्याचे व्हाउचर बनून त्याने बनावट लोकांच्या नावावर व्हाउचर बनवून पैसे टाकून त्याच्या जवळील नातेवाईक व संबंधित लोकांच्या नावावर पैसे टाकून त्याने ते परस्पर हडप केले. कारण की ते कसं असते, त्यांचा अकाउंट जे व्हाउचरला दिल्याच्या नंतर बँकेतून पैसे काढून आणून ते त्याच्या संबंधित लोक त्याच्याकडे आणून देतात. म्हणून त्यांना संबंधित लोकांच्याच नावावर पैसे काढण्यात आले. एका एकाच्या नावावर किती पैसे आहेत याची पण सतत चौकशी करण्यात येईल. ते मजूर कामाला आला का की नाही आला हे त्याला पण विचारपूस करावी की बुवा तू काम कुठं केलं.
अच्छा, आणि दुसरी गोष्ट, आता तुमचा 8वा दिवस आहे उपोषणाचा, आमरण उपोषणाची घोषणा केली, तुम्हाला डॉक्टर वगैरे मिळायला भेटायला आले ते तहसीलदार वगैरे
हो डॉक्टर, तहसीलदार वगैरे सगळे आले, पण डिपार्टमेंटचा अद्याप आम्हाला एकही व्यक्ती आला नाही.
कर्मचारी आला नाही,
7व्या दिवशी फक्त 5:15 ते 5:30 वाजता 2 कर्मचारी इथे येऊन 2च मिनिट आमच्यापाशी बसून गेले, पण ते कोणताही तोडगा काढायला एकही शब्द बोलले नाहीत आम्हाला. आले तसे परत गेले. जेणेकरून न्यूजला आजपर्यंत आम्हाला कोणी भेट नाही दिली. म्हणून त्यांनी इथे येऊन प्रत्यक्ष खाली 2च मिनिट बसले आणि त्यानं काय केलं, फोटो काढून निघून गेले. जेणेकरून वरिष्ठांना विचारणा जर दिली असतात ते म्हणतात की बुवा आम्ही त्याच्याकडे गेलो, म्हणून ते खाली फोटो काढण्यासाठी 2 मिनिटासाठी इथं येऊन निघून गेले.
निघून गेले. अच्छा, ठीक, चालते. काय हरकत नाही. तुमची जे मागणी आहे, तुम्ही आपल्या ज्या वन विभागाचे शेतमजूर आहेत खंडाळाच्या हद्दीमध्ये येतात. यांची मागणी आहे की वन विभागाने जो याचा हक्काचा जो मजुरीचा पैसा आहे तो याच्या खात्यामध्ये तात्काळ द्यावा, अन्यथा यांनी कोर्टाची पायरी चढू शकतात. आणि या संदर्भामध्ये त्यांनी 8 दिवस झाले आज अन्न पाणी त्याग करून उपोषणाला बसलेले आहे. घरपरिवार सोडून इथं पाण्या पावसाच्या कार्यकाळामध्ये बी सुद्धा आमरण उपोषणाला बसलेले आहेत. तरीही वन विभागाचे अधिकारी असो, वरिष्ठ अधिकारी असो, यांच्याकडं निष्काळजीपणा करत आहे व दुर्व्यवहार करत आहे. ही सामान्य जनतेची मुसकुंडी आहे की काय दबाव आहे की काय?